पुर्वभाग श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सवानिमित्त बुधवारी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पहाटेपासूनच रामरक्षा व रामस्तोत्र आयोजित करण्यात आलंय. पुर्वभाग श्रीराम मंदिराच्या वतीने गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून मंदिर समितीच्या वतीने मंदिरात विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सकाळच्या सत्रात धार्मिक विधीबरोबरच दररोज श्रीरामाच्या मूळ मूर्तीला विष्णूचा अवतार सजवण्यात आलं होतं. मंदिराचे अध्यक्ष भूपती सामलेटी यांनी गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून प्रभू श्रीरामाच्या मूळ मूर्तीला अवतार सजवण्यात येते अशी माहिती दिली. आज बुधवारी सकाळपासून मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या दर्शनासाठी तसेच मंदिरातील धार्मिक कार्यक्रमासाठी भाविकांची गर्दी होते असं सांगितलं. दरम्यान आत्माराम चिप्पा पंतुलू आणि मंदिरात झालेल्या आणि होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांबाबत माहिती दिली. सायंकाळच्या सत्रात अक्षता सोहळा, तदनंतर शहरातून प्रभू राम, माता सीता व लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्तीची शहरातून भव्य मिरवणूक निघणार आहे. दरम्यान मंदिरात सायंकाळपर्यंत 50,000हून अधिक भाविक प्रभूंचं दर्शन घेतील असा अंदाज मंदिर समितीच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार, मी भूपती सिद्धरामप्पा सामलेटी, अध्यक्ष, पूर्व विभाग श्रीराम मंदिर, दाजीपेठ, सोलापूर. ह्या मंदिराची परंपरा फार दिवसापासून आहे. 72 वर्षाची परंपरा आहे. दरवर्षी 9 दिवसाचा हा उत्सव चालतो. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपासून दर दिवशी, प्रत्येक दिवशी एक एक अवतार असे सजवले जातात रामाच्या मूर्तीला. पहिला अवतार असतो विष्णू अवतार, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी विष्णू अवतार, त्यानंतर मत्स्य अवतार, त्यानंतर कूर्म अवतार, त्यानंतर वराह अवतार, त्यानंतर नरसिंह अवतार, तदनंतर वामन अवतार, परशुराम अवतार आणि राम अवतार. आज राम अवताराचा 9वा दिवस साजरा करतो. दररोज आम्ही सकाळी रामरक्षा स्तोत्र आणि श्रीराम भुजंग प्रयात स्तोत्र यांचं पठण होतं आणि संध्याकाळी पुन्हा रामरक्षा भुजंग प्रयात स्तोत्र पठण होतो आणि भजनाचा कार्यक्रम असतो आणि नृत्य कलाकारांना त्या नृत्य विद्यालयांचा आविष्कार कार्यक्रम असतो. त्यानंतर भजन कार्यक्रम असतो. शेवटी 10 वाजता पूर्ण त्या दिवसाचा कार्यक्रम संपवतो. असा आज सकाळपासून आज अलोट गर्दी, भक्तांची अलोट गर्दी राम मंदिरात येत आहेत, भक्त येत आहेत, रामाला नमस्कार करून प्रसाद घेत आहेत आणि धन्य होत आहेत. त्यानुसार आपण सुद्धा.
घ्यावं आणि प्रसाद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी राम जन्मोत्सव कार्यक्रम सकाळपासून प्रारंभ झालेला आहे. सकाळी पूजा झालेली आहे. सकाळपासून अर्चना सुरू झालेली आहे. दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सव झालेला आहे. त्याच्यानंतर अभिषेक, महाअभिषेक झालेला आहे. महाअभिषेकानंतर सीतामातेला प्रधानासाठी पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर 4 वाजता विवाह संस्कार होणार, विवाह सोहळा होणार आहे राम जन्मोत्सवाचा. मग विवाह सोहळ्यानंतर हवन होणार. हवनानंतर ज्या मूर्ती आहे देवाची ते रथामध्ये बसून पूर्ण रथाची प्रदक्षिणा शहरामध्ये फिरवणार आहेत. इथं हजारो लोक म्हणजे 30 एक 40 हजार लोकांचं दर्शन होणार आहे. सकाळपासून दर्शन चालूच आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.